इंदिरानगर पोलीस ठाणे परिसरात जबरी चोरी व अपहरणाचा प्रकार घडल्याने इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. जबरी चोरी व अपहरणमधील पाहिजे असलेला संशयित गुन्हे शाखा युनिट दोनच्या ताब्यात. गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकातील पोलीस हवालदार परमेश्वर दराडे व पोलीस अंमलदार स्वप्नील सुंद्रे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने औरंगाबाद रोड विंचूर येथून सलीम उर्फ मुस्ताफा गयास उद्दीन कुरेशी यास ताब्यात घेऊन पुढील तपास कामी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चा, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, संजय पुटिंदे, विशाल कुवर आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.